माझ्या बाळूमामामध्ये. ज्याला पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद माझ्या बाळूमामामध्ये. चालता येत नाही त्याला चालवतात, बोलता येत नाही त्याला बोलवतात. नवे नवे अरे निपुत्रिकाला सुद्धा संतान देण्याची ताकद या जगाच्या पाठीवर कोणाच्या असेल तर फक्त मामाची. विठाला विठाला. आणि मामांचं कार्य सगळ्या संतांपेक्षा वेगळं कसं का, तर सगळे संत महात्मे आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. लक्ष द्या वाक्याकडे. जगाच्या पाठीवर जेवढे काही संत महात्मे, सगळे संत आपापल्या जागेवरती बसून जगाचं कल्याण, जगाचं हित साधतात. पण ऐका, या जगाच्या पाठीवर एकमेव संत असे ज्यांचं नाव श्री संत सद्गुरू बाळूमामा. अरे रानोमानी गावागावाने गल्ली बोळाने नवे नवे अख्ख्या जगभर फिरून अख्ख्या जगाचं कल्याण करणारे एकमेव संत माझे बाळूमामा. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने. आज अठरा पालख्यांद्वारा माझे बाळूमामा अख्ख्या जगभर फिरतात आणि जगभर फिरत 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 महाराज तुम्हा आम्हाला सावध करत असतात. एका सवंगड्याने विचारलं, मामा तुम्ही सामान्य नाही बाबा, नदी दुभंगावता, चालता येत नाही त्याला चालवता आणि पुत्रिकाला संता देता, अशक्य सुद्धा शक्य करता. मामा तुम्ही सामान्य नाही, आम्हाला तुमची सेवा करू द्या. बाळूमामाने सांगितलं, वेड्या माझी काय सेवा करता, मी ज्या देवाची सेवा करतोय त्याची सेवा करा. बाळूमामा कुठल्या देवाची सेवा करत होते? कुठल्या कुठला फोटो आहे तिथं दुसरा देव कोण आहे? विठ्ठलाचा, बरोबर आहे. कोणाची भक्ती करत होते? पांडुरंगाची भक्ती करत होते. बाळूमामाने सांगितलं, वेड्या जा तळामध्ये आणि बघ कोणत्या देवाचे फोटो आहेत. तो धावत गेला आणि सांगितलं, मामा मुळे महाराजांचा आहे, आप्पा हलशिदाचा आहे, विठ्ठल बिरदेवाचा आहे, काशीलिंगाचा आहे, महालिंगरायाचा आहे, कारंड्या मायाक्काचा आहे, मरगुबाईचा आहे. मामा सगळ्या देवांचा फोटो आहे. वेड्या त्यातला मोठा फोटो कोणत्या देवाचा आहे? म्हणे मामा तू तर पंढरपूरच्या पांडुरंगाचा आहे. अरे मग विचार काय करताय, त्याच देवाला शरण जा, त्याच देवाला शरण जाऊन जीवनाचा उद्धार होईल. त्या सवंगड्याने सांगितलं, त्याचं नाव पुण्याप्पा शिनगारे. म्हणे मामा अहो आम्हाला त्याच तर देवाला शरण जाऊन जीवनाचा उद्धार करायचा आहे, देहाचं सार्थ करायचं, पण मामा तो देव आम्हाला सहजासहजी प्राप्त होत नाही. त्या देवाला शरण जाण्या अगोदर मामा आम्हाला तुमच्या दरबारामध्ये यावं लागल, तुमचा चाकर तुमचा दास व्हावं लागल. का तर मामा तुमची सेवा केल्यानंतर आमच्या जीवनामध्ये लाभ होत असतो. मामा तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, मामा तुमच्या सेवेमध्ये लाभ आहे. किती लाभ आहे, किती लाभ आहे, किती लाभ आहे. अभंगाचं प्रथम
येतो एक संता ठाई, येतो एक संता ठाई, येतो एक संता ठाई, येतो एक संता ठाई.
लावतो घ्या. हा लाभ
लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, म्हणवी त्यांचे दास, म्हणवी.
येतो एक संता ठाई मामा तुमच्या चरणामध्ये लाभ आहे, किती उत्तम असा लाभ. मग आपण करायचं काय? मामाचं दास व्हायचं. म्हणविता त्यांचे दास पुढे आस म्हणजे इच्छा उरत नाही का? तर मामा तुम्हा मला सावध करण्यासाठी येत असतात. इथं आल्यानंतर मामा एकच सांगतात, ओठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकावी व्यथा जन्माच्या आ धनधारा पुत्र जन. बाळू मामा तुम्हा मला सावध करा येतात. मग मामा सावध होऊन करायचं काय? सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. इथं आल्यानंतर आहे काय? जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गर्जत. इथं आल्यानंतर उद्धाराचं साधन आहे. मामा सांगतायत, मामाने सांगितलं बाबा हो आज मी आलो तुम्हाला इथं सावध करायला आलोय, लक्ष द्या, माझं नाही ना कळालं, उद्या तुम्हाला दुसरा कोणीतरी सावध कराईल आणि एकच सांगेल काय, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं हा
हे जरी नाही कळलं
हे सरत शेवटी बा पार बांधून नेईल, सरत शेवटी बा
करती शेवटी बा बाळ बांधून येईल करती शेवटी बा.
हे एका जनार्दने आमचे काय बा जाईल,
जनार्दनी आमचे काय बा जाईल,
हे एका जनार्दने आमचे काय बा जाईल,
जनार्दनी आमचे काय बा जाईल.
हे पिंगळा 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 महाद्वारे, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारे,
पिंगळा माधवानी बोल बोली तर देखा पिंगळा माधवानी, पिंगळा माधवानी बोल बोली तर देखा पिंगळा माधवानी.
हे पिंगा ग पोरी पिंगा ग पिंगा ग पोरी पिंगा,
पोरी पिंगा ग, पिंगा ग पोरी पिंगा.
हे अवघा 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 घागर रिंगाचा.